आपल्या श्री शक्ती फाउंडेशनमध्ये सुरुवात आहे, फाउंडर ज्या आहेत त्या अर्चनाताई आहेत, सर्वांनाच माहिती आहे. त्यांना अनेक ठिकाणी अनेक पुरस्कारांनी गौरवलं गेलं.
जवळ घे थोडं.
योगगुरू ही त्यांची मुख्य ओळख आहे, परंतु सामाजिक कार्याची त्यांना आवड आहे आणि त्या सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे त्यातून ते विविध उपक्रम राबवत असतात. त्यातूनच ज्ञानाई भजनी मंडळ, आई विंध्यवासिनी भजनी मंडळ, सुंदरकांड भजनी मंडळ आणि बालसंस्कार केंद्र एवढं सर्व ते चालवत असतात. आणि आपली संस्कृती आणि परंपरा ही जपली गेली पाहिजे, फक्त आपल्यापुरतीच नाही तर इथून पुढच्या पिढीला आपण ती द्यावी, असं त्या त्यांचं जे मत आहे ते मत सांगण्यासाठी ते विविध कार्यक्रम घेत असतात. आणि त्यासाठीच त्यांनी एक बालभजनी मंडळ तयार केलेलं आहे आणि खूप छोटी छोटी मुलं त्यामध्ये भजन शिकतात त्यांच्याकडून, त्या स्वतः त्यांना भजन शिकवतात. आणि ह्याच कार्यक्रमासाठी त्यांनी वर्षाताई डहाळे म्हणून एक कार्यक्रम आयोजित केला होता की त्यातून पण आपली जी संस्कृती आहे, मुलींचं प्रोटेक्शन कसं केलं पाहिजे, आता जे होत आहेत ते मुलं मुली जे भरकटत आहेत त्यासाठी त्यांनी एक कार्यक्रम तोही आयोजित केला होता सर्व महिलांसाठी, त्यातूनही खूप छान माहिती मिळाली. असे त्यांचे भरपूर सारे काही उपक्रम चालू असतात. आणि सर्व महिलांनी फक्त घरात बसून न राहता कुठेतरी चार चौकीमध्ये समोर यावं, बोलावं, प्रत्येकीने काहीतरी करावं. आज हे डान्स बसवले जातात, प्रत्येकीला नवीन नवीन म्हणजे लीडर्स जे आहेत त्यांना दिला जातो चान्स, का तर तुम्ही ते शिका, तुमच्यामध्ये ती थोडीशी एनर्जी आली पाहिजे, तुम्ही कॉन्फिडन्स वाढला पाहिजे, हे त्यांचं त्यामागचं एक मोटिव्ह असतं. तर असे त्यांचे बरेच उपक्रम भरपूर चालू असतात. आणि स्त्री शक्ती फाउंडेशन मला असं वाटतं आता त्या महाराष्ट्रभर ओळखल्या जात आहे. तर त्या सर्वांसाठी अर्चनाताई अर्चनाताईंना म्हणजे जोरदार टाळ्यांनी आपण धन्यवाद केला पाहिजे.